नमस्कार, Marathi Aapla Kattaवर हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहेत ऊतच्या या खास ट्रेलर लॉन्चसाठी. तर ट्रेलर लॉन्चच्या पूर्वी आपण या ऊतने भरपूर काही आपले पारितोषिक कमवलेले आहे. तर त्यानिमित्ताने भेट होणार आहे या चित्रपटाचे, ऊत या चित्रपटाचे दिग्दर्शक राम मलिक. राम मलिक, अभिनंदन आपले. काय सांगणार आहे आपल्या ऊतबद्दल विशेष काय? आणि ऊत हा शब्दच वेगळा गावकरी शब्द आहे, तर काय सांगणार विशेष?
ऊत हा जसं तुम्ही म्हणाले की गावकरी शब्द आहे, तर महाराष्ट्रात सगळ्याच ठिकाणी ऊत माहीतच आहे सगळ्यांना. लोक ओरडून म्हणतात, एखादी गोष्ट जर भावनांच्या पलीकडे गेली तर आपल्याला आठवतं, एखादा माणूस आपल्याला जोरात म्हणायचा, ए ऊत येतंय, ऊत आलंय का तुला? तर ऊत येतोय 21 तारखेला जवळच्या चित्रपटगृहातच तुम्ही पहा आणि तो पाहूनच ठरवा की तुमचं ऊत कशात आहे. आणि ऊत विषयी मी बोलण्यापेक्षा त्याचा चित्रपटच जसं पुरस्कारांच्या माध्यमातून बोललाय तसं रसिक मनाच्या म्हणजे प्रत्येक प्रेक्षकांच्या मनावरती राज्य करून तो बोलेल याची मला पूर्ण खात्री आहे.
पण एकंदरीत मी ट्रेलर बघितला तर ट्रेलरमध्ये सगळं गावातलं सगळं बॅकग्राऊंड दिसतंय व्यवस्थित, काय एकदम पूर्ण दिसतंय. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगणार, त्या स्टोरीबद्दल तुम्ही काय सांगणार?
खरा महाराष्ट्र मला असं वाटतंय की आपल्या मराठी मातीचा खरा सुगंध हा गावातच आहे आणि आपण किती जरी शहराकडे आलो तरी आपण मराठी मातीचा सुगंध, आपल्या गावाच्या मातीचा सुगंध विसरत नसतो. आणि प्रत्येकाला आपण आजही गावाकडेच जातोय, सणवार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आल्या तर आपण गावाकडेच जातो आणि कारण महाराष्ट्र हा गावातूनच सुरुवात झालाय. आणि ही गोष्ट केवळ गावाची नाही तर समाजातल्या प्रत्येक त्या घटकाची आहे, म्हणून त्या गोष्टीला आपण गावापुरती मर्यादित पाहूच शकत नाही. आणि ते तुम्हाला जरी ट्रेलरमध्ये जाणवत असेल तरी चित्रपट पाहिल्यानंतर तुमचे हेच प्रश्न बदलतील याची मला पूर्ण खात्री आहे.
मग म्हणून तर चित्रपटात सगळे तुम्ही समाजाबद्दल तुम्ही चांगली काळजी घेतलेली आहे शूट करताना पण. तर एकंदरीत त्याच्यामध्ये नवीन जोडी तुम्ही ती इंट्रोड्यूस केलेली आहे, राज आणि आर्या, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
राज आणि आर्या या दोघांच्या मेहनतीला मी म्हणेल की मी खूप काही बोलण्यापेक्षा त्या आर्याची सुद्धा मेहनती अतिशय खूप सुंदररित्या झालेली आहे. राजच्या मेहनतीविषयी जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला खूप नवल वाटेल. त्या मुलाने अगदी बापाचे दुःख काय असतात, तरी तो चित्रपट जरी करत असेल, जर त्याचा नायकाचा बाप जर एक बूट पॉलिश करणारा आहे तर तो खरंच ते बूट पॉलिश स्वतः करण्यासाठी 4 दिवस ठाणा स्टेशनला तो बसायचा.
अरे बाप.
आणि त्यानंतर ज्यावेळेस त्याला बापाची दुःख त्याही तीव्रतेने मांडायची होती तर त्यांनी जी मेहनत घेतली तिचं मी वर्णन शब्दात करू शकत नाही, परंतु त्याचं जर तुम्ही सीन बघितले तर प्रत्येक सीन तुमच्या काळजाला असा जवळ हात घालेल, कारण त्यांनी एकाही सीनमध्ये ग्लिसरीन वापरलेलं नाही. ज्यावेळेस त्याचा बाप उजव्या साईडला बसतोय लग्नामध्ये, तो सीनमध्ये तुम्हाला दिसेलच, अगदी त्याला फक्त उजव्याच डोळ्यातून अश्रू द्यायचा होता, एकच डोळ्यातून, आणि त्यांनी तीही किमया केले. तर त्याच्या मेहनतीविषयी मी एवढंच म्हणेल की मंजिल उन्हीं को हासिल होती है जिनके सपने बड़े होते हैं, मंजिल उन्हीं को हासिल होती है जिनके सपने बड़े होते हैं, उड़ान पंखों से नहीं हौसलों से होती है.
वा वा.
तर त्याची खऱ्या अर्थाने ऊत केलं त्यांनी आणि त्याच्या वेरा फिल्मने हे ऊत जे आहे खऱ्या अर्थाने त्याच्यात होतं. आणि मला असं वाटतंय ऊत ही गोष्ट समाजातल्या प्रत्येक त्या माणसाची आहे जो भावनांनी काठोकाठ भरलेला आहे. आणि आर्याविषयी असं म्हणेल की आर्या ऑफकोर्स तिचं ते तुम्ही बापाविषयीचं जर गाणं बघितलं तर मला बरेचसेच नॉन मराठी भाषिक लोकांचे आले अभिप्राय की ये बाप बेटी के रिश्ते का गाना है और बस उसके मतलब उसका जो भी एक्टिंग पर्सपेक्टिव देखा लड़की का तो लगा कि ये बच्ची ने काफी नॅचरल ऍक्टिंग की है. आणि तशाच पद्धतीची जी ऍक्टिंग आहे तिची जर ती मराठी भाषेच्या पलीकडच्याही म्हणजे मराठी भाषेवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक मुंबईकराला ती जर आवडली तर आर्याची ऍक्टिंग सुद्धा जादू करणार, राजची ऍक्टिंग तर जादू करणार याच्यात शंकाच नाही, पण आर्याची ऍक्टिंग सुद्धा जादू करणार याचाही मला ठाम विश्वास आहे.
पण एकंदरीत बघायला गेलो ऊत हा चित्रपट बघितला असं वाटतं की भरपूर वेळ लागलाय थिएटरमध्ये यायला, त्याचं कारण काय?
मला असं वाटतंय वेळ नाही लागला, प्रत्येक गोष्ट वेळेतच होते. कारण आपण लहानपणापासून ऐकत आलोय जे होतंय, जसं मी मगाशी म्हटलं, या दुनियेत जर सगळ्यात मोठा डायरेक्टर कोणी असेल तो वर बसलेला विधाता आहे. त्यांनी तुमच्या माझ्यासाठी जी स्क्रिप्ट, संवाद, गोष्ट लिहिलेली आहे त्याच्यातली एकही गोष्ट चुकीची नसते आणि त्याचं डायरेक्शन कधी चुकीचं नसतं. तर मला वाटतंय विधात्याने आजच ठरवलं होतं ह्या नोव्हेंबर महिन्यात आणि त्याच्या ठरवण्यानुसारच मला वाटतं वेळेतच हा पूर्ण होतोय आणि वेळेतच हा प्रेक्षकांसमोर येतो. मला वाटत नाही की तो उशिरा येतो.
ते काय काय घडणार आहे तर आता राम मलिकने तर आपला उलगडा दाखवलाच आहे. आता बघूया 31 नोव्हेंबरला आपल्या जवळच्या थिएटरमध्ये नक्कीच बघायला जावा ऊत.
नक्की, thank you.